ए, डोक्याला काय लागलं तुला? हा, कुठं पडला? दिसेल का ते बरं दिसते तुला धप्पट करून. सई, सई,
काय?
अगं ही लाईट बंद करत जा. कॉलेजला का गेली नाहीस? कॉलेजला का गेली नाहीस? आणि काय मोबाईल मध्ये सारखं असतंय
मला नव्हतं जायचं. सोड मोबाईल, सोड
बघ. मी थो थोबडीन धरून मोबाईल सोड, मोबाईल सोड. सई, तुला मार खायचा आहे का माझा?
मोबाईल सोड.
मग तू सांग. मग
अरे पण तुला काय झालंय अचानकच?
कॉलेजला जायचं पळायचं कळलं का? एक राब दिशेने तीन काना खाली, कळलं का? बाद झालं उद्योग धंदा तुझं. बॅग भरायची, चल कॉलेजला निघायचं. बरं बॅग
मला नाही जायचं.
नाही तर मग ठोका खाशील सई माझा. मग
पण तुला अचानक काय झालंय असं?
तुला जायचं म्हणजे जायचं कॉलेजला. बाद झालं घरी, चार दिवस राहिलीस, मार खाशील माझा. मार जर खाल्लास ना पाणी बी मागायचे नाहीस.
जाते जाते.
बरं बॅग चल, पुस्तकं घे, नुसती बॅग कपडे घेऊन नको जाऊस. तिथं का काय अभ्यास कशाचा करणार आहेस? पुस्तक कुठं ठेवल्यास माहितीये का? अलमारीत आहे तिथं. अगं मशे घे पुस्तक घे, बघू नकोस, येऊ पण नको, गरज नाही तुझी.
मी एकदा गेलो ना येणारच नाही. नाहीच येणार, नाही येणार.
हा बरं लवकर चल, तुला सांगतो नंतर ना काय असतंय ते बघत.
पण अचानक काय झालंय एवढं?
बापाने यासाठी पैसे भरले तुझं होतंय का?
हो झालंय.
चल.
बघते की मी पण आता.
हा, काय डोंबलाचा अभ्यास करतीस, धन लावतीस माहिती.
हो मला बी सगळ्यांचं सगळं माहिती.
परत जर रविवारी येशील तोंडवर करून बिन लाजासारखं माघारी आलीस ना,
मी येणार, माझ्या बापाचं घर आहे.
तुला मार खायचा आहे का मग? गप हॉस्टेलला बाबा राहायचं तिथं, पैसे का उगाच नाहीत भरलं हॉस्टेलला.
लय बोलू नकोस, मला पण सगळ्यांचं सगळं माहिती आहे. चल
तुला थोबडी ना सही उलट्या हाताची एक दिलीस ना कळल तुला. मग
येते का बघ आता परत.
येऊ नकोस, गरज नाही तुझी.
नाहीच येणार. येणार मी.
का कसं कुठे निघाले अचानक?
निघाली आता. ह्याला सांग की.
मला काय सांग, जरा मैत्रिणीकडे लक्ष ठेवा, अभ्यास करायच्या नावाने बॉम्ब आहे. हा जरा फिरतीस तिच्या बरोबर, कळा ना का अभ्यास बिभ्यास करायचा. हा बाद झालं चार बघ ठोका टाकीन.
तू नको सांगू माझ्या अभ्यासाचं. काय झालंय काय माहिती. हे जाऊ का ग? हो हो.
काय काय केलं वाईसनं?
भाजीपाला आणला आणि काय करते?
आता तर भाजीपाला तर काय दिसेना आणला
नाही दिसायचा, कारण नोटांचा बंडल नव्हता का दिला?
का?
ते अक्का बाजार आणते खरेदी करून.
बाजार खरेदी केल्यानंतर मग वाईतली बाकीच्यांना काय करायचं मग? त्यांनी कुठं जायचं?
हो तेच की, आली असते की घातली असते खानावळ मी.
हा होय, हाय हे वरकाना मला
अजून
आणि बुवा खाना खायला चालली तवा.
झालं?
हा करा तू, आहे का नाही? हम्म
हम्म भेटला होता की बघून दिलेला लाडका भाचा
कुठं
वाईट.
सकाळ सकाळ
हो सकाळ सकाळ झालता.
कशाला आलता व्हायला तू?
घेतला असेल तुमच्याच लेकीनं बोलवून, तसा तर नाही यायचा, मला शंभर टक्के खात्री आहे.
हम्म
तुमच्याच घेतला असेल कार्टीनं बोलवून त्याला.
विचारतो का मी तिला?
हो विचारा.
तिनं बोलावून घेतला का तेव्हा आलता तवा?
हम्म मला शंभर टक्के खात्री आहे, असा बारा येईल.
मला फोन नाही आला त्याचा. मला फोन मला फोन नाही आला त्याचा. मग वाय ते मी बाबा काय नाही मग आम्ही भेटली म्हणून.
हो येईल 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 फोन पण येईल.
हम्म बर, कसले का?
गेलाय की धमकी देऊन मला, माझ्या लेकाला मारतो म्हणून. मला काय माहित का, मी काय एवढी का विचाराय मोकळी आहे त्याला.
थांब, जातो आता दुकानावरती मी, बघतो ते काय म्हणतोय ती, का मारतोय ती बघतो आता मी जाऊन तिथं. उठ राहू, उठ चल.
हो जा पहिली गाडी घेऊन या.
ते तू दादा दुकानावर जायचं आपल्याला आदू.
आणू मातील बोलवती.
कशाला बोलावती?
मांडी धुवाय.
भांडी धुवाय चल, आलेच चल.
हा.
कशाला बोलावलंय आता हिनं काय माहिती, केस बी विचारू देत नाही मला तर.
म्हातारे आणू येते.
कार्ट शिंबडू काढायचा काळा ना, आणि मला म्हातारी म्हणून गेलंय.
काय ग मम्मी, काय एवढी तापली आहेस
काय नाही, ती बारका शेंबडं पोरग माझी आरती करून गेलं ना म्हणून तापली.
आता? काय म्हणलं ते?
फोन दे,
कशाला पाहिजे फोन?
माझा बॅलन्स संपलाय, मला बाबूला फोन करायचा आहे. फोन लावून दे लागलीच.
हो देते.
आणि ते चार भांडी पडले ती घासा.
हो घासते, धर लावलंय. चार भांडी एवढी काढच नाहीत ना.
हॅलो,
हा.
अरे ऐक की बाबू,
हा.
तो चेत्या मुडदा भेटला होता वाईट.
काय म्हणला?
आता सगळं सांगत बसेल पोराला.
ए चोंबडे तू गप. काय नाही, मला माणूस होता आद्याला मारणार आहे म्हणून.
बाया मी बाहेरच जाते, तुमचं तुमचं चालू देत, माझं तोंड काय राहायचं नाही.
का?
अरे कार्टिया, तुला सांगितलं होतं त्या डुचकीवर इकडे तिकडे हिंडू नकोस म्हणून. ते त्याला कोणीतरी सांगितलंय, त्याला कळलंय वाटतं.
होय.
हो, ती मला म्हणत होता आद्याला समजून सांगा, परत दिसला तर मी सांगितलं नाही म्हणल, याव करल त्याव करल, बडबडत होता. मी पण आली त्याला धमकी देऊन, मी काय सुट्टी देते वय?
असलं बोलला.
पण तुझं पण राह.
असलं असलं बोलला.
हो,
बर.
पण तुझं पण राह. कुठं जायचं म्हणलं तर दोघं चौघं घेऊन जा पोरं संग. मी पण बघते म्हणा कसा मारतोय त्या तुला ती, पण तरी सुद्धा तू काळजी घे, सारखा हुंदडत असतोस बाहेर.
हो. हो.
हा, ठेवू का?
हो.
कळला? तुझ्या दोन चार मैत्रिणींचा नंबर मला पाठवून ठेव.
मी नाही पाठवणार.
मला नंबर पाठवायचा, काय करते ते तर कळायला पाहिजे मला. अभ्यासच करते का काय करते?
काय सारखा डाऊट घेत असतोस रे माझ्यावरती?
डाऊट घेत नव्हतो, तुम्हाला भाग पडला डाऊट घ्यायला. कळला का? तू कमावशील जेव्हा तुझं पैसे जर लागतील ना तेव्हा तुला कळल. चिचुक मोजायचं सारखं मोजत नाही मी पैसे. अभ्यासच करा. आणि परत जर बिन सारखी आलीच रविवारी तू आणि मी आहे, आणि ज्या गोष्टीसाठी मी तुला थोबाडलंय ना ती गोष्ट फक्त सिद्ध जाऊ दे, मग तुला मी सांगतो काय चीज आहे ती. मी
आता ह्या टायमिंगला गाड्या भेटणार आहेत का?
तुला घालवायचं काम माझं आहे.
स्वतःने केलेलं सगळं चालतं आणि मी केलेलं काही चालत नाही.
घ्या बेस, नको तू सांगूस.
मला लागली भूक.
बस बोंबलत तशीच. ये इकडं म्हशी. गाडी गावली पाहिजे लवकर. सकाळपासून का नुसतीच बसली होती का? खायचं कळलं नाही का? भूक लागली म्हणते.
मला तुझ्याशी बोलायचं नाही. कळेल तुला.
बघ सई, चार माणसं ना हिथं बी वाजवायला मी कमी पडणार नाही, तेवढं ध्यानात ठेवू.
मार एकदाची मारून टाक.
मला फक्त होऊन दे का, मारून बी टाकाय कमी नाही पडणार मी. आली गाडी, थांबली गाडी, बरं झाली गेली. लवकर येऊ नको आता म्हणाव. दुकानावर गेलं पाहिजे, दुकान उघडे. हिच्या नादात सगळं धंदा हिंदा सगळं सोडून हिच्या माग पळायला लागते. अभ्यासाच्या नावाने बॉम्ब सगळं बॉम्ब. बरं झालं चिक्या थांबला दुकानावर. काय
कर जायचं काय एवढं स्पीड न गेला सही बरं, काय झालं विषय?
पण आता काय सांगू, त्या आल्या गावला तावडीत आपल्या.
खरं का?
त्याला ठोकायचा म्हणजे ठोकायचा.
घे की, कधी नियोजन आहे सांग मग घेऊ.
त्याने दोघांना एवढं हाणलंय ना चिक्या,
नाही नाही, आता संध्याकाळी त्याचा विषयच करायचा आणि त्याला सुट्टी द्यायची होय तावा.
त्याला बांधून दोन दिवस एवढा हाणायचा ना.
झाडाला बांधून मारू काय भीतोस तू?
हा तेव्हा पोरं घेऊन आला ना.
अरे मी पोरं नको, पोरं नसली तरी चालते, मी रेटतो धरून त्याला.
नाही नाही, त्याने जी तुला हाणलंय ना मला जे हाणलंय ना भावा, ते आपण वसूल काढ.
काळजी करू नको बाबा. बरं झालं, बरं झालं हे सांगितलंस मला. अरे काय तुला सांगू, आपल्याकडे जी एरिया आहे त्यामुळे बाबा एवढं गिरायकांना त्रास दिला, काय तुला सांगू एकतर.
किती किती पोती दिली त्यांना? एक एकच द्यायचं होतं सांग.
आता दिले ओ दिले तर प्रत्येकाला एक एकच दिले तर ते आता ते तुझं तू बघून घे, मी काय त्यांना बोललो नाही.
पैशाचं कसं काय? कोण कोण आलतं कोण कोण आलतं?
आहेत गावातलीच होती पोरं, माणसं दोघं, ती दोन पोरं कोण होती ती आलेली.
हा कळालं मला ते.
हा, चालतंय, असू दे,
हां तुला मी संध्याकाळी करतो फोन.
चालतंय की.
हां बघतो. तर मित्रांनो, अगोदरच आपल्या पार्टला डिले होतोय, म्हणजे उशीर होतोय. प्रत्येक जणाचा मला डी एम मेसेज येतात, कमेंट्स येतात की बाबा तू एवढा लेट का करतोयस. तर मित्रांनो, मला जॉब बघत बघत मी ही वेबसिरीज चालू केली आहे, त्यामुळं मला डिले होत डिले होतोय. आणि त्यात मला संडे भेटतोय, मी त्या संडेमध्ये आपलं दिवसभरात काय शूट होतोय ते मी शूट करतोय आणि टाकतोय. त्यात मी एक दुसरी वेबसिरीज आणली आहे, ते आजपर्यंत कुणी आणली नाही, त्यात मी काम चालू आहे माझं, त्यामुळं त्या डिले होतोय. मग त्यामुळं आपण आता ही अगोदरच डिले होते, त्याच्यामुळं थोडा अजून डिले होईल. तर प्रेम तसंच राहून द्या सगळ्यांचा, तसाच सपोर्ट राहून द्या. आपण अजून एक वेबसिरीज आणतोय, त्यावर बी असंच भरभरून सगळ्यांनी प्रेम द्या. आणि डिले होतोय त्याबद्दल सगळ्यांचे क्षमस्व, पण आपले पार्ट लवकरात लवकर मी टाकायचा पुरेपूर प्रयत्न करीन. आणि आपल्या व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला जसं सगळ्यांनी मला सपोर्ट केला आहे आजपर्यंत, तसंच मला पुढं सगळ्यांनी सपोर्ट करा, हीच माझी विनंती.